काय लागलेलं दिसायला लागलं.
असं कर, असं कर.
अरे जल्दी करो रे.
हा, आता कसं ते छापा पण वर उचलून घेती.
नाही, खाली येतील की नाही?
तेच म्हणायला लागले मी त्याच्यामुळे.
अरे थोडा रुको बाप, रुको पप्पा, रुको पप्पा.
हां, देखवा, लक्ष्मीचे आगमन झालेले आहे आमच्या घरच्या लक्ष्मीचे.
रुका.
हा, या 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 या.
हो, आरती पाडली लक्ष्मी. लक्ष्मी.
हा, या.
सेव भी कर ले असता.
मी व्हिडिओ काढायला लागले, या.
गणपती बाप्पा.
मोरया.
चाची, बीच बीच में मत आओ. जाओ, बेडरूम में जाओ.
मैं व्हिडिओ ले रही हूँ.
अरे सरको रे, सरको.
यस, कम. रुको रुको, पीछे हो. आगे सारे.
और और और.
अरे, फोड़
तोड़ दे.
पहले ये तो फाड़.
चला, ठीक है, जाने जाने बाबू, फुटावर.
रुका. हाँ.
देखो, वो भी करती.
रुका.
ऐसे पकड़ून फाड़. New born baby, welcome baby बोलने का. न्यू बॉर्न.
खोलो क्या?
कापा कापा.
Baby, baby, my baby.
वाह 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 वाह, सुंदर सुंदर. डाल दे, टेडी भी लाई है, देखना. कितना मस्त.
अरे टेडी उसका है, वो रख दे.
रुका. डालो सुला बाबू को.
ये सब छोटे बाबू के लिए है.
दिल के अंदर, हाँ.
वर welcome पण लिहिलंय बघा.
वर welcome पण लिहिलंय.
हाँ, देखो, ऊपर देखो.
वर welcome लिहिलंय.
कैंची का कैंची, कैंची क्यों?
बाबा.
फोड़ना है थोड़ा.
कब
एक कैंची दे. वो बच्चा डर रहा है.
एक गिर रहा है क्या?
ठीक से, ठीक से.
चलो सो.
ठीक से करो.
बलून फोड़ेंगे, ला इधर. ए डर ए, डर जाएगी वो रोएगी.
ए, डर
फोड़ मत बाबू.
अरे फोड़ो.
हे 50ला नाही येणार का? 50. आता हे कितीला येणार भैया? दोन.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली बाळाच्या वेलकमसाठी आम्ही लोक पूर्ण घर डेकोरेट करतो आहे. तर आज डिस्चार्ज मिळणार आहे फायनली आणि बेबीचा welcome पण होणार आहे. तर आम्ही सगळे फूल वगैरे, सजावटचं जे पण सामान आहे ते सगळं काही घेऊन आलो. <coughs> बेडरूम पण छानपैकी डेकोरेट करतो आहे आम्ही बेबीच्या वेलकमसाठी. आणि बाहेर एंट्रन्स तिथे पण आम्हाला बेबीच्या वेलकमसाठी फुलं वगैरे घेऊन आलेले आहे मी भरपूर. हे बघा, गुलाब फुलं सगळं घेऊन आलेलं आहे मी.
तर आता सगळे फुलं हे तोडून तोडून मी मोकळे करते, जेणेकरून बेबीचे पाय आतमध्ये येतील असे. तर चला पटापट सगळे फुलं तोडून घेते. खूप छान असे गुलाब आणले मी. गुलाब तर इतके महाग झालेत मानो सोन्याचं रेटच. तर आधी गुलाबाचे सगळे पाकळ्या करून घेते. हे सगळं काही डेकोरेशन आहे ना आस्था करते माझ्या जाऊबाईची मुलगी, कारण त्याच्या डोक्याच्या हिशोबाने हे सगळं प्लॅनिंग चालू आहे. कुठे काय कसं मला पण एवढं काही नॉलेज नाही आहे, म्हणून तिच्याबरोबर तिला मी थोडंसं सपोर्ट करते, हेल्प पण होतं आहे तिला. आणि कसं करते काय करते सगळं काही तिच्या माइंडच्या हिशोबाने करणार आहे तिने. तर आता गुलाबाचे पाकळ्या करून घेते मी. तर खूप लवकरात लवकर बेबी आमच्या घरी येणार आहे आणि बेबीचं welcome होणार आहे. खूप एक्सायटेड होतो आम्ही एवढ्या टायमापासून. ही दिवस कधी येते ह्याचाच आम्ही वाट बघत होतो. ॲक्च्युली तो दिवस आलेला आहे आज. तर ब्लॉग पूर्ण बघा, प्लीज स्किप करू नका, तुम्ही मिस करताल बेबीचे एक एक मुमेंट तुम्ही मिस करताल. तर खूप मोठमोठे सरप्राईज आहे ह्याच्या पुढे पण. तुम्ही अजिबात माझा ब्लॉग मिस न करता पूर्ण एंडपर्यंत बघा. तर आधी आता गुलाबाचे मी पाकळ्या करून घेते छानपैकी असे वेगवेगळे. आणि मग त्याच्यानंतर मग फुलं आणलेले आहे मी 1 kg. फुलांचे पण पाकळ्या वेगवेगळे करून घेते. आम्हाला खूप छान असं रांगोळी पण काढायचं आहे. तर चला आता फुलं करून घेते वेगवेगळे, पिवळे वेगळे आणि केशरी कलरचे वेगळे पाकळ्या दोन्ही पण. गणपतीमुळे फुलं इतके महाग झाल्यात, बापरे विचारावंच नाही. फुलांचा रेट तर इतकं महाग झालंय. सिंपल झेंडू, लाल आणि पिवळे झेंडू पण 100 रुपये पाव, इतके फुलं महाग झालेत. पण काही नाही, आमच्या बेबीच्या पुढे काही नाही आहे. किती पण महाग असू दे, आम्ही आणणार आणि आम्ही सजवणारच बेबीला. बेबीच्या वेलकमसाठी सगळं घर वगैरे सगळं काही कसं करतोय काय करतोय ते सगळं तुम्ही ब्लॉग बघा, मिस करू नका अजिबात. मिस केले तर मग काही नाही तुम्हाला दिसणार. तर चला मी लवकर लवकर हे करून घेते काम. केशरी फुलं वेगळं करते मी आणि पिवळे फुलं वेगळे करते. तर फायनली सगळी आमची सजावट चाललेली आहे. वेलकमचं तुम्हाला छानपैकी बघायला तर तुम्हाला बेबी आल्यानंतरच मिळेल, आता मी तुम्हाला दाखवणार नाही. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका अजिबात. छानपैकी असं बेबीच्या वेलकमसाठी आम्ही कोशिश करतोय एंट्रन्सपासनं. जसं एंट्री करेल बेबी तसं बेडरूमपर्यंत. बेडरूममध्ये पण खूप छान असं सजवलेलं आहे, बलून्स वगैरे आणि हे बेबी welcome baby असं हे सगळं काही केलेलं आहे. तर सगळं काही तुम्हाला बघायला मिळेल, फक्त ब्लॉग एंड करू नका, पूर्ण ब्लॉग बघा. तर चला.
तर फायनली थोडं सामान राहिलं होतं, जाऊन सामान घेऊन आले. ते आस्तूकडनं बी आणि एल वगैरे फुटून गेलं, जास्त त्याच्यामध्ये हवा भरली गेली म्हणून फुटला. तर आता जाऊन परत दुसरं घेऊन आले, एक एक वर्ड आणि एक रुमाल घेऊन आले व्हाईटवालं आणि केक घेऊन आलेले आहे. तर आता जातीये वर मी फटाफट. पाऊस पण पडायला लागला आहे, माहिती नाही कसं होईल बेबीचं welcome आमचं. तर खूप पाऊस पडायला लागला आहे, भूक पण लागली आहे. तर मी मॅगी आणायला सांगितले श्रेयाला, चटपट मॅगी बनवते आणि मॅगी खाऊन घेईन मग आम्ही सगळे. हा माझा फोन आहे. स्नॅप नाही मी. बाहेर अंधार आहे, दिसेल का म्हणते मी आपल्याला.
ताली बजाओ, जाओ ताली.
स्विफ्ट गाडी ये थोड़ा.
आज तू मैं
ए रुक रिद्धि, होने दे पहले. फायनली आम्ही आलोय नवीन गाडी घेण्यासाठी. तर आज आमच्या घरी एक नवीन फॅमिली मेंबर येत आहे. आमच्या जाऊबाईच्या घरी आमच्या पिल्लूच्या बरोबर एक नवीन फॅमिली मेंबर पण येते आहे गाडी. तर आता ताई पूजा करतायत आणि भाऊजी थांबलेले आहेत तिकडे. तर आज ताईंना डिस्चार्ज पण मिळाला आणि प्लस आमच्या घरी एक नवीन मेंबर पण येतोय.
कुठं म्हणले? स्टेअरिंगलाच म्हणलं ना?
हां, ब्रेक हे गिअर आणि रेस कुठं असतंय त्यांचं पायाचं. हां, म्हणजे पहिलं फर्स्ट चालू करेल ना गाडी. पिल्लू नवीन गाडीत जाणार वाटतं फोर व्हीलर मधनं आता घरी लपवता येत. मोरया मंगल मूर्ती मोरया.
दिख नहीं रहे जानू, फेस लगाए दिख नहीं रहे.
झालं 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 झालं. Snap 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 टाकायला फटाफट फटाफट टाका टाका टाका. जास्त वेळ थांबू नाही शकत तिने, त्याला थंडी सहन होत नाही.
रुको, पोचने को कपड़ा पावसाने सगळे हे.
दो करो, दो करो, दो करो बेटा, दो दो करो.
अरे कपडे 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 कपडे. बाबूचं पण काढा.
या इकडे, या इकडे, इकडून या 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 या. Welcome welcome welcome. चप्पल तर किती नाही लागत. Welcome. ए पा, मम्मी को पकड़. या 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 या. Welcome welcome welcome. स्वागत है, स्वागत है.
रिद्धि बंद कर, वो दरवाजा बंद कर.
क्यों रो रहा है अभी? कौन रो रहा है?
मोटे मम्मी, तू खाली मम्मी तेरे लिए थे, तू कहाँ पीछे जा रही?
बहुत स्लो स्लो.
खाली खाली खाली. पापा बैठे, पापा बैठे, पापा.
दरवाजा पण खोलला.
दरवाजा खोला.
चलो चावी.
अंदर से लेना है अभी वीडियो.
चावी नहीं क्या?
संतोष कडे.
अंदर.
या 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 या, बाबूचे बाबूचे.
या कुठं या.
New born baby.
आता तिचे पाय, तिचे तिचे.
अरे मुझे भी देना. Happy baby.
ए रुको, वीडियो का.
वैसे मत, वैसे मत डाल रे.
मेरा बोल रहे हो.
बस बस बस.
वजन काटो, पकड़ो.
अरे रुका.
केक पकड़ो, केक.
रुक, काटो.
रिद्धि तू रुक ना रिद्धि.
अरे नको, काटने दो, काटने दो, काट काटो काटो.
मैं भी हूँ. Welcome home baby. Welcome to ताली बजाना.
आलस ले रहा है.
इधर ही है.
स्वागत है मेरा बोल रही हूँ.
बस बस बस, ए, ज्यादा मत डालो, ए बेबी को परेशानी होगा.
ए, उसको परेशान.
ए, हटो रे, हटो थोडासा. तर फायनली बेबीचं welcome पण झालं आणि नवीन फॅमिली मेंबर आलेला आहे गाडी आमच्या घरी. सगळे मी ब्लॉग अपलोड करणार आहे, तुम्ही लोक बघा.